नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. भीमशक्ती रिपब्लिकन सेनेच्या रेल रोको आंदोलनाला यश, ताकारीत रेल्वेला थांबा. ग्रामस्थ व विविध संघटनेच्या वतीनं रेल्वेचे केले जंगी स्वागत. अठरा जून दोन हजार चोवीस रोजी भीमशक्ती रिपब्लिकन सेनेच्या वतीनं ताकारी रेल्वे स्टेशन येथे भीमशक्ती रिपब्लिकन सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष बाळासाहेब कांबळे यांच्या नेतृत्वाखाली भीमशक्ती रिपब्लिकन सेनेच्या वतीनं रेल रोको आंदोलन केलं होतं. कोरोना काळात चालू गाड्या थांबा रद्द केल्या होत्या. जुन्या गाड्या पुन्हा नव्याने थांबवण्यासाठी अठरा जूनला आंदोलन केलं होतं. आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ताकारी स्टेशनला महाराष्ट्र एक्सप्रेस व कोयना एक्सप्रेस या दोन गाड्यांना थांबा देण्यात आला. यावेळी भीमशक्ती रिपब्लिकन सेनेच्या सर्व पदाधिकारी व ताकारी पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ उत्साहात होते. भीमशक्ती पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष बाळासाहेब कांबळे व सरपंच प्रणाली पाटील यांच्या हस्ते गाडीस हार घालून स्वागत करण्यात आलं. यावेळी सांगली जिल्हा अध्यक्ष प्रमोद कांबळे, जिल्हा अध्यक्ष विद्याताई मोरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मुमताज उलडे, सांगली शहराध्यक्ष शाहिद मुजावर, वाळवा तालुका अध्यक्ष जयश्री साठे, कडेगाव तालुका सरचिटणीस कोमल तांबेवाघ, कोमल कांबळे, पूनम कांबळे, अंबादास पारदे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
विजय असो, विजय असो.